आदित्य ठाकरे यांचे मित्र ओक्स कन्सल्टन्सीचे राहुल गोम्सच्या विरोधात आता मुंबई पोलीस यांनी ताडदेव पोलीस स्टेशन येथे गुन्हा एफ आय आर दाखल केला आहे. I P C section चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस, एकशे वीस ब. अठ्ठावीस कोटी रुपये मुलुंड आणि दहिसर कोविड सेंटर बांधलं, पण वसूल केले एकशे चाळीस कोटी रुपये. उद्धव ठाकरे साहेब, कोविड की लूट का हिसाब तो देना पड़ेगा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.